छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. सोहनने 80,000 रूपयाने व्यवसाय सुरू केला. 6 महिन्यानंतर मोहन 65,000 रुपये गुंतवणूक करून भागीदार झाला. त्यांनी एकूण 20,000 रुपये नफा कमवला. सोहनचा नफ्याचा हिस्सा किती असेल असा प्रश्न आहे. तर बघा, अशा टाईपचं गणित आपल्याला एक फॉर्म्युला आहे त्यानेच सोडावं लागतं. ह्याला दुसरे तिसरे काही एक शॉर्ट ट्रिक नाही आहे, शॉर्ट ट्रिक फक्त कॅल्क्युलेशनमध्ये आहे. तर फॉर्म्युला काय आहे बघा, मुदतीचे गुणोत्तर, मुद्दलाचे गुणोत्तर, मुद्दलाचे गुणोत्तर म्हणजे काय म्हणू शकता तुम्ही, भांडवलीचे गुणोत्तर, म्हणजे जे काही त्यांनी भांडवल घेऊन आलाय. भांडवल म्हणजे काय, तर काही विद्यार्थ्यांना भांडवल या शब्दाचा अर्थ पण नसतो माहिती. तर काही नाही, घाबरू नका. मी फेल विद्यार्थी आहे 12वीमध्ये मॅथ्समध्ये, मला माहिती आहे एखादी गोष्ट जर नाही कळाली तर किती माणसाला त्रास होऊ शकतो. तर भांडवल म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, पैसा म्हणू शकता किंवा त्याच्यासोबत ॲसेट म्हणू शकता. ॲसेट म्हणजे काय, तर त्या गोष्टी ज्या त्याने इथे आणल्या, समजा फर्निचर, TV हे त्याचं भांडवल असू शकतं, किंवा त्याचं मॅनपॉवर, जर एखाद्याने 2 माणसं एखाद्या कामासाठी ठेवलं तर त्याच्यासाठी ते भांडवल असू शकतं. पण आपण भागीदारीमध्ये काय वापरणार आहोत, फक्त भांडवल म्हणजे पैसा हा कन्सेप्ट वापरणार आहोत. ठीक आहे, इथे फक्त पैसा लक्षात ठेवा. तर मुद्दलाचे गुणोत्तर किंवा जे काही त्यांनी भांडवल टाकलेले आहे त्याचे गुणोत्तर गुणीला किती वेळेसाठी टाकले, मुदतीचे गुणोत्तर ते काय असते, तर ते असते नफ्याचे गुणोत्तर. म्हणजे त्या दोघांमध्ये नफा कसा वाटला जाईल याचा अर्थ असतो ते नफ्याचे गुणोत्तर. हा झाला आपला फॉर्म्युला. आता पहिले तर सोहन आणि दुसरा कोण आहे मोहन. ठीक आहे, सोहन आणि मोहन दिलेला आहे. सोहनने किती रुपये टाकले, तर 80,000 रुपये टाकले. मी लिहिले की 80,000 रुपये कोणी टाकलेत, तर सोहनने टाकले. आणि मोहनने किती टाकले, तर मोहनने 65,000 रुपये टाकले. यांच्या पहिले भांडवली आपण लिहून घेतल्या, 65,000 रुपये टाकल्या. आता बघा, 6 महिन्यानंतर मोहन आलाय, 6 महिन्यानंतर मोहन आलाय, मग फक्त उरलेला. आता इथे कुठेच काहीही एक मेन्शन नाही आहे, याचा अर्थ यांनी जो प्रॉफिट काढलेला असणार आहे तो एका वर्षासाठीच असणार आहे. म्हणून काय करा की मोहनने काय केलं, 6 महिन्यानंतर आलाय, म्हणजे उर्वरित 1 वर्षापैकी जर 6 महिन्यात हा आलाय तर उर्वरित 6च महिने त्याने इन्व्हेस्टमेंट ठेवली असणार आहे. म्हणजे काय, हे म्हणू शकता की तुम्ही हा भांडवल आहे, भांडवल किंवा पैसा गुणीला मुदत किती वेळेसाठी ठेवलं, मग खाली काय येणार आहे तुम्हाला, नफ्याचे गुणोत्तर, नफ्याचे गुणोत्तर. मग आता हे मुदत सोहनसाठी किती मुदत आहे बघा, सोहनसाठी मुदत किती आहे, तर त्याने 1 वर्षासाठी ठेवलं. आता हा 6 महिन्यात घेतला तर ह्याला वर्ष म्हणजे किती, तर 12 महिने. आता गुणोत्तर कसं असतं, हे पण गुणोत्तरच झालं. गुणोत्तर म्हणजे काय, तर डायरेक्ट तुम्ही इथे सॉल्व केलं तर चालेल. गुणोत्तर म्हणजे दुसरे तिसरं काही नसून भागाकार. मग हा 3 0 कटला, इथले 3 0 कटले, 65,000, चुकून 6,50,000 झाले, सॉरी. ठीक आहे, इथले 3 शून्य घटले. ठीक आहे, आता 6 1 6, 6 2 12, मग इथे किती आलं? 80 गुणिला 2, मी लिहिलं 80 गुणिला 2. या साईडला किती आला? हा 6 1 6 आहे, फक्त 65 आला. आता ह्या 80ला आणि 65ला अजूनही 5ने भाग जातो. इथं दिला 5, 5ने भाग, 16 पंचे 80, 13 पाची 65. मग आता यांचा गुणाकार करून घेऊया. 16 दुनी 32 आणि 13 गुणिला 1 किंवा 13च, फक्त 13. मग जे नफा होणार आहे तो सोहनला किती रुपये भेटायला पाहिजे? तर तो भेटायला पाहिजे 32 रुपये आणि मोहनला 13 रुपये. मग एकंदरीत त्यांना किती नफा झाला असेल तर 32 प्लस 13 म्हणजेच किती? या दोघांची बेरीज करूया आपण, तर 32 प्लस 13 किती येतात? तर 45 येतात. तर यांची बेरीज केली तर एकूण त्यांना प्रॉफिट किती व्हायला पाहिजे? तर 45 रुपयाचा प्रॉफिट व्हायला पाहिजे. पण गणितात काय दिलं की हा 45 रुपयाचा नफा नसून किती रुपयाचा आहे? त्यांना 20,000 रुपये एकूण नफा झाला. एकूण नफा त्यांना 20,000 रुपये झाला. आता त्यांनी सोहनचा नफ्याचा हिस्सा विचारलेला आहे. सोहन कोण आहे बघा, सोहन पहिला आहे म्हणजे 32 घ्यायचं. चुकून मोहन विचारला असता तर इथे आपण 13 घेतलं असतं. ठीक आहे, मग 45 पूर्ण गुंतवणूक नसून 20,000 रुपये आहे, तर 32 हा नफा नसून किती असणार आहे? तर एक्स नफा असेल. मग इथे काय करायचं आहे, आपण तिरकस गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, इथे तिरकस गुणाकार करायचा आहे. मग एक्स बरोबर काय आहे? 20,000 गुणिला हा 32 तिकडे गुणाकारात जाईल, छेदामध्ये किती येईल? छेदामध्ये येईल 45. मग आता भाग द्या तुम्ही कशाने, तर 5ने भाग द्या. इथे 5 नम 45, इथे 5ने भाग दिला तर 5 चोक 20 झाले, 1 2 आणि 3 शून्य ठेवले, 1 2 आणि 3 शून्य ठेवले. मग आता 32 गुणिला 4000, मग इथे 3 शून्य आहेत, शेवटचे 3 शून्य देऊन ठेवले. 4 दुनी 8 आणि 4 त्रिक 12, म्हणजे 128 भागीला 9. 128 भागीला 9 म्हणजेच किती? 12800 भागीला 9. तर 9 1 9, खाली किती येतील? खाली येतील 3, वरती येऊन 8 उतरवला, 9 चोक 36, 9 चोक 36, खाली किती उरले? तर 2 उरले. परत हा 0 घेतला, किती येणार आहे? 9 दुनी 18, म्हणजे परत 2 उरेल, परत 0 घेतला, 9 दुनी 18, परत 0 उरला, तर इथे किती येणार आहे? सोहनचा जो हिस्सा आहे तो किती येईल? 14,222.222 अशा प्रकारे येईल. मग आता तुम्हाला ऑप्शनमध्ये जर बघितला तर तुम्हाला सोहनचा नफा विचारला आहे आणि सगळे ऑप्शन काय आहे? 14,000च्या खालील आहे. मग सगळे ऑप्शन काय असतील, कसे असतील? चुकीचे असतील. म्हणजे तुम्हाला इथे कोणाचा नफा विचारला असेल तर सोहन नसून मोहनचा नफा असेल, तर ह्या प्रश्नावरती जर तुम्ही ऑब्जेक्शन नसेल घेतलं, तुम्ही पेपर दिला असेल तर सर्वप्रथम ह्या प्रश्नावरती ऑब्जेक्शन घ्या, कारण की हा प्रश्न तुम्हाला फुकटमध्ये मार्क मिळवून देऊ शकतो जर तुमचं उत्तर चुकलेलं असेल तर ॲन्सर कीनुसार. आणि ह्याने जर मोहनचा हिस्सा विचारला तर मोहनचा हिस्सा किती येणार आहे? 20,000मधून ही किंमत कमी करा किंवा ह्या 32च्या जागी किती लिहा? 13 लिहा. म्हणजे इथे 4 गुणिला 4,000 गुणिला 13 येईल, किती येईल? 68,000 भागीला 9. 68,000 भागीला 9 म्हणजे किती येणार आहे? सॉरी, इथे किती येईल? 13 चौक 52, 52,000, 52,000, 52,000 भागीला 9, मग किती येईल? 9 पाचे 45, 9 सखी 54, 9 पाचे 45 येतील. 45मधनं 9, 52मधनं 45 मायनस केले तर किती येईल? 70. मग किती येईल? 9 9 साती 63, म्हणजे 5 7 7 हा उत्तर यायला पाहिजे. कोणासाठी? तर मोहनसाठी. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर तुम्ही हा QR code आहे टेलिग्रामचा, त्यावरती QR code scan करून तुम्ही मला तुमचे डाऊट्स पोहोचवू शकता. जर कोणाला आपली 59 रुपयामधली मेंबरशिप हवी असेल तर त्यांनी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.